नमस्कार. स- अ, मनुष्य आयुष्य जगत असताना अ, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असंख्य प्रकारचे संकट येत असतात, अडथळे येत असतात. परंतु मानवी स्वभावच असा असतो की त्या संकटांवर मात करायची आणि पुढे जायचं. आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जात असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे प- ज्यावेळेस आपण आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय साध्य करायचं आहे, ते साध्य साध्य करायचं आहे किंवा जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे, त्यावेळी एक मूलमंत्र आहे, अ, ज्ञान, ध्यान आणि भक्ती. आपण जर पाहिलं तर आपल्या आजूबाजूला सर्वजण अ, ज- वारकरी संप्रदायातील जे लोक आहेत हे म्हणतात की आयुष्याचं सर्वोत्तम ध्येय कोणतं असावं तर ती मोक्षप्राप्ती असावी. आणि ती मोक्षप्राप्ती जर आपल्याला जर साध्य करायची असेल तर त्याच्यासाठी मार्ग आहे अ, ज्ञान, ध्यान आणि भक्ती हे तीन मार्ग आहेत. जे सुशिक्षित वर्ग आहे, अ, ज्यांना वाचता लिहिता वाचता येतं, हे या ज्ञानाचा वापर करतात आणि त्या ज्ञानाचा वापर करून आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात आणि न- चांगल्या आणि मुक्ती मिळवण्याचा प्र- प्रयत्न करतात. दुसरी गोष्ट आहे, आपल्या आपण इतिहासामध्ये वाचतो, अनेक ऋषीमुनी होऊन गेले. या ऋषीमुनींनी या ध्यानाच्या जोरावर त्यांनी ती मुक्ती मिळवली आणि ते त्या- त्यांच्या आयुष्यामध्ये मुक्ती त्या सर्वोच्च अशा सुखापर्यंत पोहोचले. आणि तिसरा मार्ग आहे भक्ती मार्ग. आपण आपल्या आजूबाजूला पाहतो वारकरी संप्रदाय, अ, संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज यांना मानणारा जो समाज आहे ते समाज या भक्तीच्या मार्गातून अ, म- मोक्षप्राप्ती अ, मो- मोक्षप्राप्तीकडे जाते. मोक्ष म्हणजे काय नेमकं? कुणीही देव पाहिलेले नाहीत किंवा कुणीही स्वर्ग पाहिलेला आहे, कुणीही नरक पाहिलेला नाहीये, परंतु आपल्या मना मनाची एक एक सर्वोच्च अवस्था आहे की जी जिथे आपल्याला समाधान मिळतं ती मोक्षप्राप्ती आहे. अशा प्रकारची मोक्ष मोक्षप्राप्ती मिळवायची असेल तर ज्ञान, ध्यान आणि अ, भक्ती असे तीन मार्ग आहे. आज मी हे नेमकं कशासाठी सांगत आहे, मी अशा एका भूमीमध्ये आलेलो आहे की ज्या ज्या ठिकाणी अ, संत तुकाराम महाराज यांनी ज्ञान, ध्यान आणि भक्ती या तिन्ही मार्गांचा सुवर्ण संगम केला आणि त्यांनी ती मोक्षप्राप्ती केलेली आहे. ते ठिकाण म्हणजे भंडारा भंडारा डोंगर आहे. हा हाच तो भंडारा डोंगर आहे जे अ, सांसारिक सुखातून तुकाराम महाराज देहूगाव येथे समोर माझ्या देहूगाव दिसते, ते देहूगावमध्ये ते राहत असायचे. तर तेथून ते हे जवळपास चार पाच किलोमीटरचं अंतर असेल, इथं यायचे. इथे एक पिंपळाचं मोठं झाड आहे, छान मंदिर बांधलेलं आहे. त्या पिंपळाच्या झाडाखाली तुकाराम महाराज बसायचे. त्यांनी तिथे ध्याना त्यांनी तिथे ज्ञान मिळवण्याचा ज- ज्या प्रकारे गौतम बुद्धांनी अ, पिंपळाच्या वृक्षाखाली बसून ज्ञान मिळवलं, त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराजांनी इथे जे पिंपळाचा वृक्ष आहे त्याच्या खाली बसून त्यांनी ध्यान केलं, ज्ञान मिळवलं, साधना केली आणि त्यानंतर तो जो भक्ती मार्ग आहे तो या समाजातील जे गोरगरीब अ, जे रंजले गांजलेले लोक आहेत त्यांना तो भक्ती मार्ग सांगितला. तुकाराम महाराजांनी एक फार सुंदर अभंग लिहिलेला आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आपल्या आजूबाजूला जे दलित पीडित अ, गरीब लोक आहेत यांना मदत करणं आणि त्यांच्यातच त्यांच्यातलाच साधू ओळखायचा, त्यांनाच दे देव मानणं, हेच हे हा हीच मोक्षप्राप्ती आहे. आजच्या न- नवीन युगात जर आपण जर पाहिलं तर मोक्षप्राप्ती मिळवण्याचा मार्ग म्हणजे न- अ, द- ज्ञान मिळवणं, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेणं, ते शिक्षण घेतल्यानंतर आपल्या मनाला एक समाधान लागण्यासाठी किंवा एक मनाची शांती होण्यासाठी आपण अ, ध्यान केलं पाहिजे. आणि भक्ती मार्ग जो ज्या ज्या कोणी ईश्वर असो, अल्लाह असो, अ, जीजस असो, हे जे काय आपले वे- वेगवेगळ्या धर्मांचे जे देव आहेत त्यांना मानणं, त्यांची उपासना करणं आणि आपल्या हातून चांगलं सत्कार्य करणं हेच जीवनाची मोक्षप्राप्ती आहे असं मला वाटतं. आणि या भंडारा डोंगरावर आल्याच्या निमित्ताने संत तुकाराम महाराजांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये मला न- येऊन ही भाषणाची जी संधी मिळाली त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
खूपच छान, व्हेरी गुड.